झालं की आपलं. तर नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहे भरलेलं वांग सोलापुरी पद्धतीचं. त्यासाठी आपण घेतलेले आहेत 5 वांगी, ती चिरून त्यामध्ये कूट भरलेला आहे. त्या कुटामध्ये आपण हळद, मीठ, चटणी व एव्हरेस्ट मसाला आणि धना पावडर मिक्स करून तो कूट एकत्र करून वांग्यात भरलेला आहे. त्यासाठी लागणारं साहित्य हे 2 कांदे छोटे, ते आपण कट करून घेतलेले आहेत. हे आहे एक मोठं टमाटो, तेही बारीक कट करून घेतलेलं आहे. आणि त्यासाठी लागणारे हे आहे खोबरं, अद्रक, लसूण, हेच वाटण आपण करून घेतलेलं आहे. त्यासाठी लागणारे मसाले हे आहे 1 चमचा जिरे, हे आहे मीठ, हे आहे तिखट, ही हळद, ही एव्हरेस्ट मसाला आणि हा धना पावडर. तर आपण करूया वांग्याला सुरुवात. चला मैत्रिणींनो, आपण गॅसवरती ठेवलेलं आहे तेल तापत, त्यामध्ये ही अशी प्रथम जिरे टाकून घ्यायचे आहे. त्यामध्ये नंतर कट केलेला कांदा आपण चांगला भाजून घ्यायचा आहे. हा आपला कांदा लालसर असा झालेला आहे. तर त्यामध्ये आपण टाकूया सर्व मसाले. ही धना पावडर, हा एव्हरेस्ट मसाला, ही हळद व हे तिखट. असं हे भाजेपर्यंत मिश्रण आपण परतून घ्यायचं आहे. तर त्यामध्ये टाकायचं आपण कापून घेतलेले टोमॅटो, ते असं मस्त भाजून घ्यायचं आहे. हे एकत्र शिजून असं एकजीव झालं पाहिजे. त्यामध्ये टाकायचं आहे हे आपण वाटून घेतलेले खोबरं, तेही असं मस्त परतून घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये हे आपण भरून घेतलेली वांगी हे अशी टाकायचे आहे. तेही मैत्रिणींनो आपण असं मस्त असं हे आपण भरलेलं फ्राय वांग करत आहे. आणि आपण टाकणार आहे त्यात चवीपुरतं मीठ.
हे असे टाकून झाल्यावरती आपण हे नंतर असं परत हलवायचं आहे. तर मैत्रिणींनो, आपण त्यामध्ये थोडं पाणी ओतलेलं आहे आणि त्यावर एक 5 मिनिटासाठी झाकण ठेवायचं. त्याला मस्त मंद आचेवर वाफू द्यायचं. तोपर्यंत आपण एक चपाती करूया. आता भाजून चपाती झालेली आहे मैत्रिणींनो. तर आपण अशी मस्त चपाती भाजून घेऊया. तर मैत्रिणींनो, आपण अशी चपाती भाजून घ्यायची आहे. तोपर्यंत वांग आपलं तयार होत आहे. तर मैत्रिणींनो, आपलं हे भरलेलं वांग तयार झालेलं आहे. जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही वांग चपातीसोबत खाऊ शकता. चपातीसोबत वांग खाल्ल्याने ह्याची चव अप्रतिम अशी येते. तोपर्यंत बाय.